तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत दुचाकीच्या डिकीतील पिशवी घेऊन चोरट्याचे पलायन, 5 लाखाची रोकड लंपास. वृद्धाने दुचाकीच्या डिकीत ठेवलेली 5 लाखाची रोकड दोघा चोरट्यांनी लांबवल्याची मंगळवारी दुपारी कोटीवाले कॉर्नर परिसरात घटना घडली. शामराव हेरवाडे, वय वर्ष 62, राहणार कुर्ली, तालुका निपाणी असं त्या वृद्धाचं नाव आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, हेरवाडे मंगळवारी दुपारी अशोकनगर येथील स्टेट बँकेत खात्यावरील रक्कम काढण्यासाठी आले होते. त्यांनी बँकेतून 5 लाख रुपये काढून दुचाकीच्या डिकीत पिशवी ठेवली. त्यानंतर बँकेपासून काही अंतरावर असलेल्या कोटीवाले कॉर्नर येथे दुचाकी उभारून केळी खरेदी करत असताना दुचाकीवरील दोघा चोरट्यांनी दुचाकीच्या डिक्कीतील पिशवी घेऊन दलाल पेठकडे पोबारा केला. ही घटना लक्षात येताच परिसरातील व्यापाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी DSP Gopalkrishna Goundar, CPI BS Talwar, शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी, हवालदार MG कल्याणी यांच्यासह LCB पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. याबाबत शामराव हेरवाडे यांनी शहर पोलिसात फिर्याद दिली आहे. गेल्या 2 महिन्यात शहरात 15 सोनसाखळी लांबवण्याच्या घटना घडल्या असून चोरट्यांनी आता 5 लाखाची रोकड लांबवल्याने पोलीस यंत्रणेची झोप उडाली आहे.